Hello everyone, welcome back to Amush YouTube channel. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत आहे. कधी कधी आपलं दूध फाटताना आपण गोंधळून जातो, नाही का? पण आज मी तुम्हाला अशी एक भन्नाट आयडिया देणार आहे ज्यामुळे फाटलेल्या दुधाचं सुद्धा सोनं होईल. तर चला तर बघूया फाटलेल्या दुधापासून स्वादिष्ट रबडी कशी बनवायची. खरं तर मी दूध गरम करत होते आणि अचानक ते फाटलं. सुरुवातीला थोडंसं वाईट वाटलं, पण मग विचार केला वाया का घालवायचं. तर फाटलेल्या दुधातलं जे काही पाणी होतं ते पूर्णपणे चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलं. पुन्हा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि पूर्णपणे पाणी निथळेपर्यंत ते साईडला ठेवून दिलं. एका टोपामध्ये अर्धा लिटर फ्रेश मिल्क घेतलं आणि ते छान असं गरम झाल्यावर आपली जी काय फाटलेल्या दुधाची क्रीम आहे ती क्रीम त्यामध्ये घालून घेतली आणि छान असं ढवळत राहिले. 3 ते 4 चमचे साखर मी इथे ॲड केलेली आहे आणि बारीक गॅसवर हे मिश्रण मी मिक्स करते. हळूहळू आपल्या दुधाला तुम्ही पाहू शकतात की घट्टपणा आलेला आहे. आपल्या घरामध्ये जो काय सुकामेवा आहे, काजू, बदाम, पिस्ता, तो मेवा त्यात घालायचा आहे. अर्धा चमचा वेलचीपूड त्यात घालून घेतलेली आहे आणि पुन्हा बारीक गॅसवर हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघता बघता एकदम स्वादिष्ट रबडीसुद्धा आपली तयार झालेली आहे. याच्यावरनं एक शिकायला भेटलं, संकट आलं की घाबरायचं नाही, थोडा विचार बदलला की चूकसुद्धा गोड होऊ शकते, हे या उदाहरणावरनं आपल्याला सहज समजलं आहे. तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर याला अजून घट्टपणा येतो. तर एका वाटीमध्ये मी हे पूर्णपणे रबडी काढून घेतली आणि 2 तासासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
Hours later.
2 तासानंतर पुन्हा मी फ्रीजमधनं रबडी बाहेर काढली आणि तुम्ही पाहू शकता पूर्णपणे ही रबडी आपली घट्टपणा आलेला आहे आणि खूप छान आणि स्वादिष्ट अशी आपली रबडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे मी माझ्या शेठसाठी सरप्राईज बनवलं होतं, फाटलेल्या दुधापासून सुंदर अशी रबडी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी सेव्ह करून ठेवा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ ब्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या यूट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, ही रेसिपीसुद्धा ट्राय करून पहा आणि कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.